नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार अशी 5 झाडं आहेत किंवा वनस्पती आहेत ज्यांना कलावा किंवा पवित्र धागा बांधल्यानं देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो आणि झोपलेलं भाग्यही जागं होतं. कारण कलावा हा एक असा धागा आहे जो हातावर बांधला तर शुभ मानलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, हा पवित्र धागा विशिष्ट झाडांना आणि वनस्पतींना बांधल्यानं सुद्धा तुमचं नशीब बदलू शकतं आणि घरात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. होय, चला जाणून घेऊया कोणती आहेत ती झाडं आणि त्याचे फायदे काय आहेत. पहिली वनस्पती आहे आपल्या घरातली पवित्र तुळशी. होय, हिंदू धर्मात तुळशीला माता मानलं जातं. ते केवळ देवी लक्ष्मीचं रूपच नाही तर घरातील वास्तुदोष दूर करते. रोज तुळशीसमोर दिवा लावल्यानंतर तिच्या रोपाला पवित्र लाल किंवा पिवळा धागा आवर्जून बांधावा. असं केल्यानं तुळशी मातेचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात. वाईट शक्ती आपल्या कुटुंबावर प्रभाव टाकू शकत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते असं सांगितलं जातं. शिवाय असं म्हणतात, तुळशीला कलावा बांधल्यानं घरात शांती आणि समृद्धी येते. मग आजच हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुळशीला हा पवित्र धागा अर्पण करा. दुसरं आहे वडाचं झाड, ज्याला वटवृक्ष म्हणतात. वटसावित्री व्रतात या झाडाची पूजा विशेष मानली जाते. शिवाय शास्त्रानुसार वटवृक्षांची पूजा करून त्याला कलावा बांधल्यानं वैवाहिक जीवन सुखी राहतं आणि अकाली मृत्यूचा धोका टळतो. यमराजाचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबाला संरक्षण मिळतं. म्हणूनच वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालून लाल किंवा पिवळा धागा बांधला जातो. यामुळे आपल्या जीवनात स्थिरता आणि आनंद वाढतो. तिसरं आहे शमी वनस्पती, जी शनिदेवांना अतिशय प्रिय आहे. शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि शनीच्या दुष्ट प्रभावांपासून संरक्षण मिळवण्यासाठी शमीचं रोप घरात लावणं शुभ मानलं जातं. शमीला कलावा म्हणजे हा लाल धागा बांधल्यानं शनिदेव प्रसन्न होतात आणि राहूचे दुष्परिणामही कमी होतात असं म्हणतात. म्हणून शनिवारी शमीला पवित्र धागा आवर्जून बांधा आणि शनिदेवाची प्रार्थना करा. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतील. चौथं आहे केळीचं झाड.
जिथे भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. केळीच्या झाडाची पूजा करून त्याला पवित्र धागा बांधल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात असं म्हणतात. म्हणून विशेषतः गुरुवारी हे कार्य केल्यास बृहस्पती देवाचं शुभ समर्थन मिळतं. केळीच्या झाडाला पिवळा धागा बांधल्यास आपल्या घरात सुख समृद्धी नक्कीच वाढते असं सांगितलं जातं. पाचवं आणि शेवटचं झाड आहे पिंपळाचं झाड. पिंपळाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ह्या झाडाला पवित्र धागा बांधल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता वाढते. पिंपळाची पूजा आणि कलावा बांधणं यामुळेही जीवनातील अडचणीही कमी होतात आणि भाग्य उजळतं असं सांगितलं जातं. म्हणून शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला धागा आवर्जून बांधावा आणि प्रार्थना करावी. यामुळे तुम्हाला शांती आणि यश मिळण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, ही आहेत ती 5 झाडं आणि वनस्पती ज्यात तुळस, वड, शमी, केळी आणि पिंपळ या वृक्षांचा किंवा वनस्पतींचा समावेश आहे. या प्रत्येकाला पवित्र कलावा बांधून आपण आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच आणू शकता. ही परंपरा केवळ आपलं नशीबच उजळत नाही, तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला देवी आशीर्वाद मिळवून देतात. मग आजच या परंपरेला सुरुवात करा. धन्यवाद.